नमस्कार मंडळी, Harshala Recipes मध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकदम खास आणि अगदी हलवायच्या स्टाईलमध्ये मऊसूत असे खवा गुलाबजाम. अगदी सोपी रेसिपी आहे आणि यामध्ये मी छोट्या छोट्या असे टिप्स सांगितल्या आहेत, त्या तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुमचे जे गुलाबजाम आहे ते एकदम असे छान हलव्या स्टाईलमध्ये तयार होतील. तयार आहात ना? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आपण काय केलेलं आहे, सगळ्यात आधी आपल्याला खवा घ्यायचा आहे. तर खवा येथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल मस्तपैकी आपला हा खवा आहे. आणि आता या खव्याला जर तुमचा खवा हा जर थोडा कोरडा असेल तर त्यावेळेला काय करायचंय, जर कोरडा खवा जर तुम्ही घेतला ना तर गुलाबजामचे गोळे आपण ज्या वेळेला बनवतो तर ते आतून असे सुकट होतात आणि त्याला तडा जातात. तर तसे होऊ नये म्हणून आपण जो खवा घेतो तो असा मऊसूत असा आपल्याला हा खवा घ्यायचा आहे. आणि मऊसूत करण्यासाठी काय करायचं आहे, मऊसूत करण्यासाठी हलकासा गरम करायचा आहे, खूप गरम करायचा नाही, अगदी हलकासा गरम करून त्याला थंड होऊ द्यायचा आहे. आणि मग त्याला गुलाबजामचा खवा आपण तयार झालेला असतो तो मऊसूत आपण त्याला मळून घ्यायचा आहे. हे बघा, सुरुवातीला मी हा खवा घेतलाय, तो मऊसूत असा तयार आहे. आणि आता काय करायचं आहे, हा छान असा हा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला असं त्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे हा जो खवा असतो तो. आता काय करायचंय, मळून झाल्यानंतर येथे बघा मी हे पोहे खायचा मोठा चमचा आहे, तो चमचा मी येथे मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता, प्रोसेस सेमच आहे. आता काय करायचंय, इथे मी 2 चमचे घेतलेला आहे. आपल्याला हे 4 चमचे मैदा, अर्धा किलोसाठी 4 चमचे मैदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडा घालायचा आहे, एकाच वेळेला सगळं घालून नाही घ्यायचा आहे. आणि जर तुमचा पावशेर मैदा असेल, 250 ग्रॅम मैदा असेल तर त्यासाठी 2 चमचे. आता पोहे खायच्या चमच्यांमध्ये असा हा एक चमचा येतो, असा घ्यायचा नाहीये, थोडा मोठा चमचा घ्यायचा आहे. आता हे छान आपल्याला हे मळून घ्यायचं आहे खवा आणि मैदा. आणि आता यामध्ये काय करायचंय, थोडंसं मळून घ्यायचंय. आता यामध्ये मी काय केलंय, बेकिंग पावडर घेतली. हलवाई स्टाईल आपण बनवतोय तर हलवायांचं सिक्रेट म्हणजे इन्ग्रेडियंट म्हणजे हे काय आहे, बेकिंग पावडर. तर 1 चमचा मी यामध्ये बेकिंग पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर 2 चिमूट तुम्ही यामध्ये बेकिंग सोडा सुद्धा घालू शकता. आता हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. आता कधी कधी काय होतं, यामध्ये मैदा आपला हातून जास्त पडू शकतो किंवा पडला तर त्यात गुलाबजाम काय होतात, कडक होतात, मग ते रबर होतात, मग ते असे छान लागत नाही, सॉफ्ट राहत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, त्यामध्ये थोडासा तुम्ही खवा वाढवून घ्यायचा आहे. आणि आता हे बघा, आपण छान एकजीव करून घेतलेला आहे, पण ते त्याला छान अशी बाइंडिंग आलेली नाहीये. मग अजून आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं याला मळून घ्यायचं आहे. तर काय करायचं, हा गोळा असा सगळा गोळा घ्यायचा आणि एका साईडला असा ताटामध्ये आणि पसरतच ताट घ्यायचा आहे. ज्या वेळेला आपण खव्याचं हे जे मिश्रण मिक्स करतोय त्यासाठी असं हे पसरतच ताट घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मळलं जातं. आता हा छोटा छोटा गोळा यातून पोर्शन घ्यायचा आणि याच्या साहाय्याने आपल्याला छान असं हे मळून घ्यायचं आहे. मी दुसरी पद्धत सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्हाला ही पद्धत नको असेल तर दुसरी सुद्धा मी दाखवते. आता बऱ्याच वेळेला काय होतं की आपण हे जे मिश्रण आहे हे बघा, हे असं घट्टसर नाही असं थोडंसं खव्यावरती डिपेंड असतं. काही खवा हा थोडा पातळ असतो, काही घट्ट असतो. तर समजा त्यावेळेस मग मैद्याचं प्रमाण थोडंसं 1 चमचा वाढवलं तरी चालेल. जर थोडं सैल वाटत असेल तर वाढवायचं आहे. आता हे बघा, हे माझं थोडंसं सैल नाही आहे, घट्ट आहे, म्हणजे मला इथे मैद्याचं प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. म्हणजे अर्धा किलोसाठी 4 चमचे आपण इथे मैदा घेतलेला आहे. आता हे बघा, दुसरी पद्धत अशी होती मळण्याची की एकदम छान मऊसूत होण्यासाठी की यातला एक छोटासा पोर्शन घ्यायचा आहे आणि काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर आपण काय करायचं आहे, इथे मिक्सर आहे तर हे मिक्सर जे आहे आता हे बघा, ऑन ऑफ ऑन ऑफ असं 3 वेळा करायचं आहे, 15 सेकंद. हे बघा, आपण मिक्सरला हे छान ऑन ऑफ करून 3 वेळा आपण ऑन ऑफ ऑन ऑफ केलं आणि हे छान मळून घेतलंय, मिक्सरमध्ये छान मळून घेतलंय. तुम्ही बघू शकाल काय मस्त असा मऊसूत असा आपला हा लोण्यासारखा मस्त पेढ्यासारखा मऊसूत असा हा तयार झालेला आहे, हाय की नाही? आणि हाताला चिटकत सुद्धा नाहीये. आता हे बघा, हे आपण इथे जे मळलेलं नाहीये, अर्धवट मळलेलं आहे, तर हे थोडंसं असं हाताला चिटकतं आणि हे जे आपण मिक्सरला मळून घेतलंय हे अजिबात हाताला चिटकत नाहीये, म्हणजे हे आपलं छान मळलं गेलंय. तर तुम्ही ही सुद्धा पद्धत वापरू शकता. आता मी हीच पद्धत वापरणार आहे मिक्सरला ऑन ऑफ करून. आता हे बघा, छान आपण मळून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक सारखे आपले गुलाबजाम होण्यासाठी येथे असा हा एक चमचा असतो, तो चमचा मी घेतला आहे, सगळ्यांच्याच घरात असेल असं मला वाटतं. तर काय करायचं आहे, हे बघा, असं आपल्याला याच्यामध्ये बरोबर असं एवढं घ्यायचंय, म्हणजे एक सारखे आपले गुलाबजाम आकाराला छान होतात. हे बघा, मस्त या आकाराचे आपण गुलाबजाम, तुम्हाला हवे त्या आकाराचे, मी छोटे छोटे असे मीडियम साईजचे बनवून घेते. हे बघा, दुसरंही असं घ्यायचं आणि छान असं याला आकार द्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी याला छान आकार देऊन घेतलेला आहे. आता हे झाकून ठेवायचे. आता आपण पाक तयार करायला घेऊया. आता पाक तयार करण्यासाठी एक असं पसरट भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण येथे मी 1 कप म्हणजे 1 कप आपण साखर घातली आहे. आता हा दुसरा कप, असे 2 कप आपण यामध्ये साखर घेतलेली आहे. अर्धा किलो खव्यासाठी 2 कप. आता हे बघा, यामध्ये 2 कप साखर होती म्हणून आपण आता यामध्ये थोडंसं अजून वर पाणी घालते, म्हणजे 1.25 वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. 2 कप साखर असेल तर 1.25 कप आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय. आता हे बघा, मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून आता काय करायचंय, पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. एक तारी पाक आपल्याला अजिबात बनवायचा नाहीये. जसं मध जसं घट्टसर असतं ना तसंच आपल्याला हे बनवायचं आहे. एक तारी बिलकुल बनवू नका. आता हे बघा, मस्तपैकी साखर विरघळलेली आहे आणि आता साखर विरघळल्यानंतर 2 मिनिटं आपल्याला पुन्हा हा पाक शिजून घ्यायचा आहे. आता हा साखर विरघळल्यानंतर मी यामध्ये टाकते केशर. केशरच्या 10 ते 12 पाकळ्या मी यामध्ये घातल्या आहे, कारण कलर खूप सुंदर येतो. आणि त्याचबरोबर इथे मी वेलची पावडर घातलेली आहे टेस्ट छान येण्यासाठी. हे बघा, हे दोघंही छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, आपला 2 ते 3 मिनिटं झाले, पाक छान सुंदर असा तयार झालेला आहे. आणि आता काय करायचंय, तुम्ही कलर बघाल, केशरमुळे छान कलर आलेला आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये आणि खूप असं घट्ट आणि पातळ आपल्याला पाक ठेवायचा आहे. आणि चिकटसर असं झालं ना थोडासा की मग लगेच गॅस बंद करायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये. हे बघा, मस्तपैकी अशी आपण गुलाबजाम तळण्यासाठी खोलगट अशी कढई घ्यायची आहे. खूप अशी पसरट कढई घेऊ नका, खोलगट कढईमध्ये छान असे गुलाबजाम तळले जातात. आणि आता काय करायचंय, खूप जास्त तेल तापवायचं नाहीये. हे बघा, या पद्धतीने असे बुडबुडे यायला पाहिजे. खूप जास्त जर तेल तापलं ना तर गुलाबजाम आतून कच्चे आणि बाहेरून असे लाल होतात, तसं व्हायला नको. म्हणून अगदी मीडियम आपल्याला तेल तापूनच आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. हे बघा, कढईमध्ये आता आपण जेवढे बसतील तेवढे गुलाबजाम घातले. एकाच वेळेला खूप जास्त घालायचे नाहीये. आणि गुलाबजाम घातल्यानंतर खूप लगेच असे त्याला आपण पलटायची घाई करायची नाहीये, नाहीतर ते तुटू शकतात, फुटू शकतात. आता त्याला असं गोल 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 आपल्याला एखादी मिनिटानंतर करायचं हे सगळं. असं गोल गोल आपल्याला ह्या तेलातच त्याला छान असे फिरवत राहायचे आहे, म्हणजे एकसारखे असे ते तळले जातात आणि सोनेरी कलर येतो. आता तुम्ही बघू शकाल असं छान ह्याला कलर यायला सुरुवात झाली आहे. आणि गॅस कमी करूनच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात. हे बघा, मस्तपैकी आपले हे गुलाबजाम तळून झालेले आहेत. बघा काय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता हे तळण्यासाठी मला 5 ते 6 मिनिटं लागलेले आहेत एक बॅच तळण्यासाठी. आता बाकीचे सुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे बघा, येथे आपला हा जो पाक तयार करून घेतलेला आहे, या पाकामध्ये आता हे गरम गरम हे गुलाबजाम तळून झाल्यावर लगेचच आपल्याला या पाकामध्ये घालायचे आहे. आणि घातल्यानंतर छान असे या पाकामध्ये हे ढवळून घ्यायचे आहे. आणि गरम पाक किंवा कोमट पाक असेल ना तर त्यातच घालायचे आहे. थंड पाकामध्ये जर तुम्ही गुलाबजाम घातले तर त्यातला जो जो पाक आहे ना तो गुलाबजाममध्ये शोषला जात नाही, म्हणून गरम पाकामध्ये किंवा कोमट पाकामध्ये तुम्ही हे गुलाबजाम घालायचे आहेत, म्हणजे छान असे गुलाबजाम आपले तयार होतात. हे बघा काय सुंदर असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. हे बघा काय सुंदर असे आपले गुलाबजाम झालेले आहेत. हे बघा मस्तपैकी सॉफ्ट झालेले आहेत. हलवाई स्टाईलमध्ये मी एक तोडून दाखवते, आतून मस्तपैकी झालेला आहे, आहे की नाही मस्तपैकी. याच पद्धतीने तुम्ही बनवा आणि मला सांगा कमेंट्समध्ये की कशी वाटली रेसिपी आणि तुम्हाला आवडली का ते सुद्धा तुम्ही मला सांगायचं आहे. आपले झालेत ना गुलाबजाम मस्तपैकी मऊसूत, रसरशीत आणि परफेक्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. एक घास घ्या आणि गोड आठवणीचा तुम्ही अनुभव घ्या. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Happy cooking. आपले झालेत ना गुलाबजाम मस्तपैकी मऊसूत, रसरशीत आणि परफेक्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. एक घास घ्या आणि गोड आठवणीचा तुम्ही अनुभव घ्या. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Happy cooking.